या ठिकाणी पाहिलं गेलं तर हा भात जो आहे तो राईस खराब.
मालकच यायला तयार नाही समोर कोण आहे?
दादा एक मिनिट, खरं तर जो हे केला त्याच्यावरून देखील संजय गायकवाडांच्या त्या मारहाणीवरून त्यांना देखील ट्रोल केलं गेलं. मात्र असा प्रकार होतोय, थेट तुमचा कामगारच तिथपर्यंत जो आहे तो त्या ठिकाणी हा राईस घेऊन आलेला आहे, जेवण घेऊन आलेला आहे.
एक मिनिट होतो रंजन, एक मिनिट, मी सांगतो, एक मिनिट.
आया ही कैसे क्या कॅन्टीन में से?
नहीं किसी ने अदला बदली की है ना कुछ नहीं, हमने सामने जब वो देने को आया वहाँ भी हमने न्यूज़ बनाए वाले, वो तुम्हारा कामगार जो सामने है.
मराठीत येतं त्यांना.
हा तसं ते हो हो मराठी.
ये तर मराठी
एक मिनिट
आणि खाल्ला असता
तुम्ही या मनसेवाले साहेब, या, वास घ्या, वास घ्या. 1000 लोकांना वास द्या याचा. कोणी वास घ्यायला तयार आहे का? वास घ्या, सांगा कैसा है वास, अच्छा है क्या, खुशबू आ रही है, कसा आहे वास सांगा.
ह्याच अनुप फंड यांना जो आहे तो या ठिकाणी राईस दिला गेला होता आणि तोच राईस जो आहे तो पूर्ण खराब आहे. आता जे आमदार निवास परिसरामधले पोलीस प्रशासन आहे, आमदार निवास मधले जे काही कर्मचारी आहेत त्यांनी देखील कशा पद्धतीमध्ये हे निकृष्ट दर्जाचा राईस जो आहे तो दिला गेलाय हे देखील.
अरे मालक यायला तयार नाही, मॅनेजर समोर यायला तयार नाही, आरोळ्या मारतोय मी तर. कोण आहे जबाबदार आहे खाऊ घालायला? कोण किचन चालवतोय हे? अरे चालताच कस काय असले किचन?
तर ह्याला विचारा, ज्या ठिकाणी त्यांनी आणला त्याच ठिकाणी तो खराब होता की नव्हता?
उधर लेके गया था, उधर खराब था ना
बाद में भाव खोला तो खराब.
खाना, तू लेके गया ना, चेक नहीं किया.
अरे मगर वो सुन के थोड़ी लाता है कोई. किचन वाला जवाबदार है. कौन है किचन वाला? देने वाला जवाबदार है, लाने वाला सुन के थोड़ी खाना लाता है.
त्याच्यावर जर कारवाई झाली तर तुम्ही त्याच्यावर तयार आहेत?
ते करावं लागेल ना साहेब.
कारवाईला तयार आहेत?
साहेब तुम्ही इकडे या 2 मिनिटं, 2च मिनिटं इकडे या.
तुम्ही थोडं काय, एक मिनिट,
वास घ्या, सगळेजण वास घ्या. असं नको उद्या की उगाच काहीतरी इथं राजकारण होतंय.
थोडंसं असं येतोय.
अख्ख्या लोकांना विचारा, आमचे सगळे मराठा
सर एक मिनिट,
बघितलं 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 मी
बांधव
टेस्ट टेस्ट.
फडसाहेब बघितले बघितले वास यायला त्याचा.
भगिनी इथं, याची जबाबदारी कोण घेणार?
रंजन को बुला थोडा, रंजन को बुला यार.
कॅन्टीन वाले को बुलाओ, कौन है इधर जिम्मेदार खाना बेचने वाला?
खरं तर या ठिकाणी पाहिलं गेलं तर शेकडो लोक जे आहेत ते या ठिकाणी काही आंदोलन करते आलेले आहेत. आमदार यांच्या निकटवर्तीय कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत आणि कर्मचारी असतील, आमदारांचे PA असतील, मंत्री यांचे PA असतील, त्यांना जर असं निकृष्ट दर्जाचं जर जेवण जर दिलं जर असेल तर ही किती लोकांच्या जीवाशी खेळलं जातं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. मात्र उद्या जे आझाद मैदान या ठिकाणी आमदार येत आहेत, मंत्री येत आहेत, त्यांच्यासोबत काही ही चर्चा केल्याच्या नंतर काय कारवाई होईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की या विषयावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी देखील याचा वास जो आहे तो घेऊन कशा पद्धतीचा खराब भात जो आहे तो दिला गेला याच्या देखील प्रतिक्रिया त्यांनी दिल्या गेलेत. आणि ज्या ठिकाणी ज्या कामगारांना ज्यांच्यापर्यंत अनुप फंड यांच्यापर्यंत हे जेवण पोहोचलंय त्याच ठिकाणी तो खराब होता, त्या ठिकाणी देखील आपण त्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते या ठिकाणी घेतलेत. मात्र आता कारवाई कशा पद्धतीमध्ये होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, मुंबई.